ते आपण एक कार्यकर्ता आहोत आणि जनता निवडून देत असते आणि जनतेच्या अपेक्षा आहे की भाऊनी मंत्री व्हावं, मंत्री म्हणून आणखी विकास कामांना गती द्यावी, अशा प्रकारच्या अपेक्षा सामान्य आमच्या मतदारांनी, जनतेने ठेवणं काही गैर नाही आहे. आणि पूर्वीसुद्धा आपल्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा हा आपल्या कामाकडे पाहूनच दिला होता आणि भविष्यामध्ये सुद्धा पक्ष ठरवते की नेमकं कोणती जबाबदारी द्यायची, कारण की आपल्या संघटनेमध्ये कोणतंही पद हे अलंकाराची, आभूषणाची वस्तू नाही आहे.
बरोबर. हो, खरंय. खरंय.
ती एक जबाबदारी आहे, ते एक काटेरी मुकुट आहे, ते एक सतीचं वाण आहे आणि ती जबाबदारी एकदा स्वीकारली तर त्याला न्याय देण्याकरता आपल्याला जीवापाड मेहनत घ्यावीच लागते. हे आपलं सूत्र हे आहे आणि लोकांच्या अपेक्षा आपल्याकडून ज्या आहेत त्या काही गैर नाही आहे.